नमस्कार, आज एकवीस एप्रिल आणि आजपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस काही लवकर थांबणार नाही आणि पाऊस वाढतच जाणार आहे. या संदर्भाची माहिती आपण शेतकऱ्यांना अगोदरच दिलेली आहे. हा जो मुख्यत्वे पाऊस असेल तर मराठवाड्यामध्ये पडणार आहे आणि याच्या आसपास देखील जे विभाग आहेत जसं की पश्चिम विदर्भ आणि त्यासोबत मध्य महाराष्ट्र या ठिकाणी देखील हा पाऊस जोरदार पडेल. त्यासोबत उत्तरेकडील देखील महाराष्ट्र या ठिकाणी देखील पावसाच्या नोंदी होणार आहेत. म्हणजेच जो मराठवाडा आहे तर हा सेंटरला राहणार आहे आणि याच्याच आसपास पावसाच्या नोंदी होतील. म्हणजेच मुख्य जोर हा मराठवाड्याच्या ठिकाणी पावसामध्ये असणार आहे आणि मराठवाड्यामध्येच जोर मुसळधार पावसाच्या नोंदी आपल्याला बघायला मिळतील. आज जर आपण बघितलं एकवीस तारखेचं तर आज आपल्याला दक्षिणेकडे धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी आणि हिंगोली, परभणी, बीड या जोरदार पावसाचा अंदाज, किंबहुना मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी खास करून नांदेड, हिंगोली त्यासोबत लातूर या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा अंदाज आहे. आज तो पाऊस असेल तर या संदर्भाची आपण पूर्वकल्पना शेतकऱ्यांना अगोदर दिलेली आहे की पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण ठिकाणी पश्चिम विदर्भामध्ये पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस असेल आणि पुढे सत्तर जवळपास आजपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत जरी आपण विचार केला तरी पण मराठवाड्यामध्ये आपल्याला हा पाऊस जोरदार बघायला मिळणार आहे. यामध्ये बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, त्यासोबत नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत देखील हा पाऊस उशिरा उशिरा जवळपास पंचवीस सव्वीसच्या नंतर चांगल्यापैकी या ठिकाणी जोर या ठिकाणी पावसाचा असेल, कारण की हे वातावरण पूर्वेकडे यानंतर सरकत जाईल. परंतु अगोदर जो अंदाज आहे आपला सव्वीस तारखेपर्यंतचा, तर या ठिकाणी आपला संपूर्ण जो मराठवाड्याचे आपण जिल्हे अगोदर सांगितले या ठिकाणी पावसाचा अंदाज असेलच, परंतु यासोबतच कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, अहमदनगर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाचा जोर बघायला मिळेल. याखेरीज पुढील एक दोन दिवसानंतर पुन्हा काहीसं वातावरण जे असेल तर जसं बावीस तारखेला डब्ल्यू डी येईल आणि डब्ल्यू डी आल्यानंतर उत्तर भारतामध्ये म्हणजेच नाशिक, धुळे, नंदुरबारला देखील आपल्याला या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. गारपिटीची देखील शक्यता आपल्याला उद्यापासून बनताना तयार होताना दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे आणि विजांचा कडकडाट देखील चांगल्यापैकी असेल, कारण की बाज अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा चांगल्यापैकी होत आहे. आपण काल देखील माहिती दिलेली आहे. एकंदरीत जे वातावरण असेल तर ते मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये सक्रिय आपल्याला चांगल्यापैकी बघायला मिळेल. आणि उद्याचा जो डब्ल्यू डी असेल त्यापासून अगोदरही सांगितलं तुम्हाला की उत्तर महाराष्ट्राकडे याची यामुळे सक्रियता वाढेल आणि या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसासारख्या नोंदी आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे, जळगावमध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे रोजच्या रोज जी अपडेट असेल आपण ती देखील बघत चला. आणि जवळपास पंचवीस सव्वीस नंतर पू पूर्व विदर्भाकडे पाऊस वाढत जाईल आणि त्यानंतर देखील हा पाऊस जवळपास एक महिनाभर थांबत नाही आता. त्यामुळे आपलं जे नियोजन असेल तर ते पक्कं करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्याचं नोटिफिकेशन आपल्याला जेव्हा व्हिडिओ आपण अपलोड करू मिळत राहील. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.